राज्यात चर्चेत असलेल्या माढा लोकसभा मतदारसंघात महायुतीचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात सामना रंगू लागलाय. प्रचार आता वेग धरू लागला असून महाविकास आघाडीचे माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रमुख माजी केंद्रीय मंत्री शरद पवार हे येत्या सव्वीस एप्रिल रोजी करमाळा दौऱ्यावर येत आहेत. यावेळी शरद पवार यांची करमाळा येथे जाहीर सभा होणार आहे. दरम्यान शरद पवार आणि माढा लोकसभा मतदारसंघ तसेच करमाळा विधानसभा मतदारसंघ यांचा जुना संबंध आहे. येथील राजकारण शरद पवार यांना चांगलेच माहीत आहे. या पार्श्वभूमीवर करमाळा येथील सभेमध्ये शरद पवार हे नेमके कोणत्या मुद्द्यांच्या अनुषंगाने भाषण करणार, शरद पवार यांच्या भाषणात कोणते मुद्दे असणार याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. सध्या महायुतीच्या वतीने माढा लोकसभा निवडणूक लढविणारे भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारात करमाळा विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार संजय मामा शिंदे, माजी आमदार जयवंतराव जगताप तसेच बागल गटाच्या नेत्या रश्मिताई बागल हे सक्रिय झालेले आहेत. तर महाविकास आघाडीचे उमेदवार असणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचाराची धुरा करमाळा विधानसभा मतदारसंघातून माजी आमदार नारायण पाटील हे सांभाळू लागलेले आहेत. एकूणच करमाळा तालुक्याच्या राजकारणातील प्रमुख राजकीय नेते असणाऱ्या या सर्वच नेते मंडळींशी शरद पवार यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष राजकीय संबंध यापूर्वी आलेला आहे. या पार्श्वभूमीवर पवार हे या नेतेमंडळींच्या बाबत कोणती विधाने करणार याकडेही सर्वांचे लक्ष लागलेले आहे. विद्यमान आमदार संजय मामा शिंदे आणि शरद पवार यांचे यापूर्वीचे राजकीय संबंध सर्वांना ठाऊक आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत संजय मामा शिंदे हे पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते. माजी आमदार जयवंतराव जगताप आणि शरद पवार यांचेही राजकीय संबंध यापूर्वी आलेले आहेत. तर रश्मिताई बागल आणि शरद पवार यांचेही राजकीय संबंध यापूर्वी राहिलेले आहेत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक बागल यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने लढविली होती. या पार्श्वभूमीवर आता सध्या संजय मामा शिंदे, जयवंतराव जगताप आणि रश्मिताई बागल ही नेतेमंडळी शरदचंद्र पवार गटाच्या विरोधात असणारे महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारात सक्रिय आहे. तर माजी आमदार नारायण पाटील हे महाविकास आघाडीच्या वतीने रिंगणात असणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारात आहेत. दरम्यान शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघाच्या निर्मितीनंतर दोन हजार चार साली येथून निवडणूक लढविली होती आणि त्यावेळी ते या ठिकाणी विजयी झाले होते. एकूणच माढा लोकसभा मतदारसंघ, करमाळा विधानसभा मतदारसंघ यांची चांगली माहिती शरद पवार यांना आहे. त्यामुळेच प्रदीर्घ राजकीय अनुभव असलेले शरद पवार हे आता करमाळा येथील सभेत नेमके काय बोलणार याबाबत उत्सुकता असून तुम्हाला या सभेबाबत काय वाटते, शरद पवार कोणत्या मुद्द्यांच्या अनुषंगाने करमाळा येथील सभेत त्यांचे भाषण करतील याबाबतची तुमची मते कमेंट करा. तसेच आपण अद्यापही आमचे Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा.